त्यांच्या रक्ताचा सडा तुमच्या दारात टाकेल. नाही नाही, चामुंडा सारख्या त्या असणाऱ्या भूतावळीला पोटभर मी खाला देईल, माझ्यावर विश्वास राहू द्या.
तृप्त करोनी भूतगण मारीन राघवाचे सैन्य, तरीच तुझे कुशीचा जाण, तरीच शिष्य वाल्मिकाचा.
वाल्मिकाचा काय सांगावं श्रोते हो, यांना सर्व माहीतही आहे, तरी धर्मयुद्ध आहे.
होय.
युद्धाला धर्मयुद्ध म्हणतात. बाप असो वा लेक असो, धर्मनीती म्हणजे धर्मनीती. वागायचं कशासाठी? धर्म सांभाळण्यासाठी वागायचं, धर्म सोडायचं नाही. म्हणून कुशवीर आणि लहू म्हणतात, आई रामाचं सैन्य कसंही असू दे, केवढंही असू दे, माझ्या पाठीमाग गुरुची कृपा आहे, माझ्या पाठीमाग तुझा आशीर्वाद आहे, आम्हाला अपयश येणार नाही, या सैन्याला अपयश येणार आहे.
होय. त्रिसत्य सत्य मम भाषण हा माझा गुरुशी अभिमान, हे मम पूर्वजा निज भूषण, नाही तरी पाषाण जन्मलो दोघे.
आमे माते त्रिसत्य त्रिसत्य आमचं बोलणं आहे.
होय.
आम्ही बोलतो ते निरर्थक बोलत नाहीत, आम्ही बोलतो ते फोलकट बोलत नाहीत. आमचे बोले तैसा क्रियार्थ असं आमचं वागणं आहे. माते, ह्या राम राघवाचं सैन्य आम्ही एखाद्या फोलकटासारखं करूत का करूत? श्री गुरुची कृपा आहे आणि तुझा आशीर्वाद आहे असं म्हणतात.
ऐसे आई कोणी पुत्राचे वचन, जानकीचे निवाले मन, हर्ष दिदले चुंबन,
मन आलिंग
धनधान्य ओवाळी सांडे.
वाळेले. काय माऊलीचं अंतकरण आहे. पुत्रानं त्यावर दृढ असा भरोसा दिला, दिल्याबरोबर अंतकरण भरून आलं. अरे माझ्या मुलाचा मला भरोसा आहे, माझ्या मुलावर विश्वास आहे असं म्हटले. डोक्यावर हात ठेवला आणि डोक्यावर हात ठेवून पाच धान्य घेतले आणि मुलावरून उतरून टाकलेले आहेत. अशा माऊलीनं कृपा केलेली आहे.
दशरथ सुष्णा बोले वचन, अवघे आणावे धरून, कोणाचा न घ्यावा जीव प्राण, बंधन करून राखावे.
राजा दशरथाची सून आहे, सून रामाची पत्नी म्हणले नाहीत. आता इथं राजा दशरथाची सून आहे, तो कुटुंबाचा प्रमुख आहे दशरथ, आणि त्याच्या कुटुंबामध्ये असं वातावरण आहे. म्हणून त्या सुनानं सांगितलं, अरे लेकरो कोणाला मारू नका, जिवंत धरून आणून बांधून टाका म्हणते.
करोणी मातेसी नमन, दोघी केल्या दीक्षण नमस्कारोणी गुरुचरण धनुष्यबाण घेतले.
घेतले. मातेचा नमस्कार घेतला, मातेचं दर्शन घेतलं, हातामध्ये धनुष्य घेतलं आणि प्रदक्षिणा घातल्या आणि युद्धाला असे चाललेले आहे.
दोघे जैसे दोन्ही पर्वत चालिले पुढे सैन्य लक्षित, माता तुकावुनी धनुष्य सीत चढविते झाले ते समये.
अरे कसे निघाले वीर, वीर विठ्ठलाचे गाडे, कोण पाहे तयाकडे, अशुभ तीही तया पुढे, शुभ हो निठाके.
वा. शुभ होवोनिया ठाके.
असे आमचे महान वीर आहेत. आणि ते वीर एका पाठीमागे एक निघाले. निघाले असताना परमात्मा रामाचं सैन्य आहे, पण हे महान श्री गुरुचे भक्त आहेत, म्हणून श्री गुरुचा दास आहे ना, तो दास आहे तोच जगामध्ये भूमंडळामध्ये श्रेष्ठ आहे असं दाखवायचं आहे.
ऐसे बो चालिले रणमेदिनी पुढे अंगद देखिला नयनी, तया कुशे हटकोनी युद्धालागी पाचारिले.
एका पाठीमागे एक ताड ताड चालत आहेत. चालत असताना कुशाने अंगदाला बघितलं, बघितल्याबरोबर विचारलं, काय युद्ध करायला आलेत का?
ह
हो म्हणले आलेत, काही हरकत नाही, अशी बोला चाली झाली.
अरे मरकट सुता महावीरा, धावू नको सैरा वैरा, रागवारीचे मंडपाचे बारा खांब आणिले तैसे नव्हे.
अरे कुश बोलू लागला, अरे माकडाच्या लेकरा, तुला एवढं कशाला पाहिजे दिमाग, काय तुला वाटतं का?
हा हा हा
अरे रावणा रावणाच्या मंडप असणारा आणला, किती खांबाचा होता तितक्या खांबाचा मंडप आणला, म्हणून तुला लय बहादूर आहे वाटतं का? ते आमच्या पाशी नाही चालणार.
हा लहुवार आहे साहे म्हणत तवांग दे टाकीला, पर्वत येरू शरधारे तोडीत मग म्हणत तारा तनयाते.
अंगदाला राग आला, मी एवढा बहादूर, मला एवढंच लेकरू बोलताय. मोठा पर्वत टाकला, टाकल्याबरोबर त्या असणाऱ्या कुशानं एका बाणाने त्या पर्वताचं छेदन केलेलं आहे.
ते येथे न चले आमासे, आता साये माझ्या बाणाशी, म्हणून विंदिले अंगदासी, रणी मूर्छेसे पाडिला.
अरे सांगू लागले लेकर, वानरो ते खेळ इथं जमत नाही, राक्षसाचा लंकेतला खेळ, मारामारी, धोंड मारा, झाड मारा, ते इथं नाही, ते आमच्यापाशी चालणार नाही. बघा बाण आलाय असं म्हणले, बाण सोडला, त्या बाणानं अंगद एवढा बलवान.
मग सावध करुणी वाली सूत लहुआ यासी बांधित जेथे होते शत्रुघ्न भरत तेथे नेवोनी घातला.
घातला. अहो, एका बाणाने अंगदाला घायाळ केलं आणि घायाळ करून लगेच पायाला बांधलं आणि पायाला बांधून फरफर फरफर वडीत नेलं.
ह.
जिथं भरत शत्रुघ्न तिथं त्यांना बांधलेलं आहे.
अंगदायसी दशा देखोन मग बोलिला भास्कर नंदन, याशी युद्ध करिता दारुणानर्थ दिसे वानर हो.
अहो, युवराज आहे, सैनिक आहे, सैनिक, सैन्य सगळ्या सैनिक.